महोदय, भारतीय संविधानाच्या chapter 4 directive principle of state policy म्हणजे राज्य नीती निर्देशक तत्व यामधल्या आर्टिकल 38 मध्ये लोककल्याणकारी राज्याची संकल्पना सांगितलेली आहे की असं लोककल्याणकारी राज्य ज्याच्या माध्यमातून सरकारची एखादी योजना त्या गावातल्या शेवटच्या झोपडपट्टीपर्यंत पोहोचली पाहिजे, अशा योजना ज्याच्या माध्यमातून लोकांचं कल्याण झालं पाहिजे. परंतु ज्यावेळेस या योजनांना राजकीय स्वार्थाचा डाग लागतो त्यावेळेस त्या सगळ्या योजना फक्त आणि फक्त गरिबाचं रक्त पिण्यासाठी बनत असतात आणि त्याच वेळेस याच भूमीमध्ये याच देशाची लोकशाही गाळल्या जात असते. आणि म्हणून या सरकारी योजनाचा पंचनामा करण्याकरिता आणि माझ्या प्रतिस्पर्धकामधली याबाबत असणारी हीच अंधश्रद्धा दूर करण्याकरिता मी आपल्यासमोर उभा आहे. नमस्कार, मी Saurabh Guladhe आपल्यासमोर विषय मांडतो, राजकीय स्वार्थापोटी दिल्या जाणाऱ्या योजना लोकशाही घातक आहे. प्रस्तुत विषयाच्या अनुकूल बाजूस आणि वास्तवाच्या सुद्धा अनुकूल बाजूस मी माझी भूमिका मांडतो. महोदय, या देशातली जनता सरकारला टॅक्स देत असते आणि मग सरकारचंही काम असतं की विविध योजनेच्या माध्यमातून त्यांना सेवा दिली पाहिजे. परंतु ज्यावेळेस यामध्ये राजकीय स्वार्थाचा डाग लागतो त्यावेळेस या योजना सेवा न देता स्वतः राजकीय मेवा खाण्यासाठी बनत असतात आणि मग जेवढ्या काही योजना असतात त्या फक्त आणि फक्त कागदापुरती मर्यादित राहून देत असतात. म्हणजे नेमकं राजकीय स्वार्थ म्हणजे काय, तर एखाद्या शेतकऱ्याच्या बांध्यावर पाणी पोहोचलं पाहिजे यासाठी जलसिंचन प्रकल्प उभारला जात असतो, पण दुसरीकडे त्याच जलसिंचन प्रकल्पामध्ये 70,000 करोडाचा घोटाळा केला जात असतो. इतकंच नाही तर या देशामध्ये मोठमोठ्या इमारती बांधल्या पाहिजे त्यासाठी सदन प्रकल्प राबवला जात असतो, पण त्याच प्रकल्पामध्ये 100 कोटीचा घोटाळा सुद्धा केला जात असतो. PM किसान योजनामध्ये 110 करोड रुपयाचा घोटाळा केला जात असतो. हे राजकारणी इथेही थांबत नाही, इथल्या सर्वसामान्य गोरगरिबांना चांगले घरं मिळाले पाहिजे म्हणून PM आवास योजना येत असते, परंतु त्यामध्ये सुद्धा मेलेल्या लोकांच्या खोटे कागद लावून योजनेची परिपूर्तता केल्या जाते. अरे तुम्ही मेलेल्या लोकांना घरं देता पण जिवंत लोकांपर्यंत घरांची योजना एखादी पोहोचू देत नाही, ही सर्वात मोठी दुर्दैवाची बाब आहे. हे इथपर्यंत थांबत नाही तर एखाद्या लहान मुलांना पोषण आहार योजना दिली जाते, एखाद्या कुपोषित मुलांसाठी पोषण आहार योजना जात असते, परंतु राजकीय स्वार्थाचा डाग तिथे जात असतो. त्या लहान मुलांच्या आहारात सुद्धा हे लोक घोटाळा करायला लागतात. आणि इतकंच नाही तर हेच राजकारणी पांढरे बैल, राजकारणी पांढरे बैल हेच जनावराच्या चाऱ्यात सुद्धा 950 करोडाचा चारा घोटाळा करायला लागतात. त्यावेळेस या देशाची लोकशाही खऱ्या अर्थानं गाळल्या जात असते. आणि म्हणून यावर रॅमन मॅग्सेसे पुरस्कार विजेते पत्रकार रवीश कुमार म्हणतात की या देशाच्या जनतेला या देशातली सरकार ॲमनेशिया देण्याचं काम करतायत. म्हणजे तुम्ही झोपी द्या, तुमच्यावर सरकारी योजना असेल त्याच्यावर पाठपुरा होतो का नाही होत हे विचारू नका, तुम्ही झोपी जा, कारण तुम्ही जर उठले तर तुम्ही क्रांती कराल आणि क्रांती या देशाला अपेक्षित नाही आहे. एकीकडे तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 1500 रुपये दिले जाणार, 1500चे 2100 रुपये केला जाणार. पण दुसरीकडे तुमच्याच घरातला तेलाचा पिपा 1500 वरून 2400 रुपयावर केला जाणार, 100 रुपयाचा स्टॅम्प 500 रुपयावर केला जाणार. तुमच्या घरातल्या स्वयंपाकघरातल्या भाजीपाल्यापासून तर तुमच्याच मुलाच्या कंपाशीतल्या पेन्सिल आणि रबर पर्यंत सगळ्यावर जीएसटी लागण्यात येणार. पेट्रोलचे भाव 100च्या पार करण्यात जाणार, गॅस सिलेंडर 1000च्या पार करण्यात जाणार. आणि मग अर्थमंत्री म्हणणार की 2 लाख कोटीचा तुटवडा भरण्यासाठी आता काय केलं पाहिजे, तर आता आम्ही दारूचे दुकानं खोलले पाहिजे असं सांगितलं येतात. एवढी मोठी शोकांतिका आम्ही आहे, एवढी बाब समजलं पाहिजे महोदय. आणि म्हणून महोदय या सगळ्या गोष्टीचं आम्ही चिंतन आणि मंथन करणं तितकंच गरजेचं आहे. म्हणजे मुळात आजच्या योजना म्हणजे नेमक्या कशा आहेत, तर एखाद्यापासून शर्ट पॅन्ट पूर्ण कपडे काढून घ्यायचे आणि त्यांना उघडं नागडं करायचं आणि त्यांच्या हातामध्ये रुमाल द्यायचा आणि त्या रुमालाचा बोंबाटा करणं म्हणजे आजच्या योजना आहे. देशाच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये घेता म्हणताना आमच्या देशाचे अर्थमंत्री म्हणतात की 18% जुन्या गाड्यावर आता जीएसटी लागणार आणि याच देशाची सरकार पॉपकॉर्नवर सुद्धा जीएसटी लावण्याचं काम करते, हे आम्ही सुद्धा ओळखलं पाहिजे. आणि म्हणून महोदय आज माझे प्रतिस्पर्धक सांगत आहे की मोठमोठ्या योजना देतात. योजना कशा असतात, 75 वर्षाच्या वर असणार त्याला एसटी प्रवास फुकट आहे आणि 95 वर्षाच्या वरवर विमान फुकट आहे. म्हणजे काय, ज्याला दात नाही त्याला मटण फुकट आहे आणि ज्याला केस नाही त्याला कंगवे फुकट आहे, अशा या योजना आहे. आणि म्हणून महोदय ज्यावेळेस आम्ही राष्ट्रवादाच्या नावाखाली जय जवान किसानचे नारे दिले जातात, राजकीय स्वार्थापोटी जवानांना सर्जिकल स्ट्राईक करायला लावला जातो, पण त्या जवानांच्या हातामध्ये काय देतो आम्ही, अग्निपथ योजनेच्या माध्यमातून 4 वर्षाची ठेक्याची नोकरी देण्याचं काम ही सरकार करत असते. म्हणजे या जवानांना सुद्धा सुखी ठेवण्यात नाही जात. या एवढंच नाही तर किसानामध्ये काय होते, पीएम किसान योजना बनते, प्रधानमंत्री कर्जमाफी योजना बनते, किसान क्रेडिट कार्ड बनते, पण याच्यामध्ये राजकीय स्वार्थ मला टपटपून दिसून लागतो. जर यांना खरंच यामध्ये राजकीय स्वार्थ नसता तर स्वामीनाथन आयोग कधीच लागू झालं असतो, ते पण लागू होत नाही, हे आम्ही समजलं पाहिजे. आणि इथपर्यंतच नाही तर यांचे राष्ट्रीय एजेंडे सुद्धा याच माध्यमातून चालले जातात. म्हणजे काय, तर न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून मनुस्मृती लावण्याचं काम होत असतं. इथपर्यंत हे थांबत नाही तर प्राध्यापकाच्या नोकऱ्या कंत्राटी बेस केल्या जातात आणि खासगीकरण केलं जात असतं. म्हणजे काय, तर या देशातली सरकार त्यांचे मुद्दे योजनेच्या माध्यमातून टाकण्याचं काम सुद्धा करत असतात, हे सुद्धा आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. ज्यावेळेस भारत देश गरीब होता त्यावेळेस IIT IIM शिक्षणावर भर दिला जात होता. राजीव गांधी फेलोशिप योजनेच्या माध्यमातून या देशातले सगळेच्या सगळे विद्यार्थ्यांना शिकवणं, उच्च शिक्षण घेत होते, परंतु यांनी याच्यावर उच्च शिक्षणावर सुद्धा वार केला योजना माध्यमातून. म्हणजे काय, तर राजीव गांधी फेलोशिप योजना बंद करण्यात आली. इथल्या मुलांना, तरुणांच्या हातामध्ये रोजगार नाही आहे, त्यांच्यामध्ये जातीचे आणि धर्माचे झेंडे दिले जातात, हे आम्ही ओळखलं पाहिजे आणि याच्यावर कुठेतरी आम्ही चिंतन मंथन करणं तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणून शेवटी जाताना एका कवीच्या शब्दात की ठगास भेटले महाठग, सारे दोस्तच झाले, बनायचं होतं नेते आणि राजकारणी जास्त झाले, समाज न्यायचा होता पुढे, यांचीच पुढे वाटचाल आहे, यांनी देश असा लुटून खाल्ला जसा की यांच्याच बापाचा माल आहे, जसा की यांच्याच बापाचा माल आहे. मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.